Rohit, quality बघा, क्वालिटी क्वालिटी क्वालिटी. हे बघा, हे जुनं आहे, हे जुनं आहे, नवीन दाखव रे. हे बघा, हे नवीन आहे, ही नवीन क्वालिटी बघा, ही नवीन.
सगळं कापड हे गुजरातवरनं त्या ठिकाणी आणलं गेलं आणि इथं आम्हाला म्हणतात काय तुम्ही कपडे घाला, तुम्हाला युनिफॉर्म, आम्हाला युनिफॉर्म शिवा त्याचा काय फरक पडत नाही. पण आमचं म्हणणं आहे सामान्य कुटुंबातल्या मुला मुलींना खऱ्या अर्थाने कॉटनचे चांगल्या क्वालिटीचे कपडे द्यायला आपल्याला काय होतं अध्यक्ष महोदय? सगळ्याच गोष्टीमध्ये आपण जर राजकारण अध्यक्ष महोदय करणार असू तर हे कितपत योग्य?
एक दिवसावर 15 ऑगस्ट येऊन गेला आहे, मात्र जिल्ह्यातील अनेक विद्यार्थ्यांना अद्यापही मोफत गणवेश मिळालेला नाही. आपण बघू शकतो की आपण या ठिकाणी वरखेडीच्या शाळेमध्ये आलेलो आहोत आणि आपण आता हे विद्यार्थी जर बघितले तर या विद्यार्थ्यांना अद्यापही गणवेश मिळालेला नाही. एकूण संपूर्ण जिल्ह्यामध्ये जे काही विद्यार्थी आहेत ते 89,750 विद्यार्थी आहे, मात्र अद्यापर्यंत फक्त 11,000 विद्यार्थ्यांना फक्त गणवेश मिळालेला आहे आणि अद्यापही जवळपास आता एक महिना उलटून गेला आहे शाळेला, मात्र अद्यापही विद्यार्थ्यांना गणवेश मिळालेला नाही. फक्त 11,000 विद्यार्थ्यांना हा गणवेश वाटप झालेला आहे. विशेष म्हणजे महिला बाल विकास विभागाच्या वतीने आता बचत गटाच्या माध्यमातून या ठिकाणी गणवेश शिवले जात आहेत, मात्र ते गणवेश अद्यापही 15 ऑगस्ट उलटला तरी देखील विद्यार्थ्यांना मिळाले नाही.